नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे. भाद्रपद प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंतचा जो काळ असतो त्याला पितृपक्ष असे म्हटलं जातं आणि पितृपक्ष जो आहे तो आठ सप्टेंबरपासून ते एकवीस सप्टेंबरपास पर्यंत आहे. पितृऋणामधून मुक्त होण्यासाठी पितरांची सेवा आपल्या हातून घडावी यासाठी या पितृपक्षाच्या काळात श्राद्धविधी, तर्पणविधी आपल्या पितरांसाठी केले जातात. शास्त्रामध्ये येणाऱ्या एका श्लोकानुसार आयुष्य, पुत्र, स्वर्ग, कीर्ती, पुष्टी, स्वर्ग, बल, सौख्य, धन, धान्य या सगळ्या गोष्टी पितृपूजनाने म्हणजे श्राद्ध केल्याने प्राप्त होत असतात. आणि म्हणजेच काय तर बघा, म्हणजेच काय तर पितृपूजा केल्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टींपासून, पितृदोषांपासून मुक्तता मिळते. बघा, वर्षभर आपल्या हातून पितरांसाठी काही घडत नसेल, श्राद्धविधी होत नसतील तरी पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्यासाठी श्राद्धविधी अवश्य करावे. आता बघा, जर तुम्हाला पितरांची तिथी माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येलासुद्धा श्राद्धविधी करू शकता. सर्व पितृ अमावस्येने श्राद्धविधी म्हणजेच पितृपक्षाची समाप्ती होत असते आणि या दिवशी सर्व पितरांची श्राद्धविधी केले तरी सुद्धा चालतात. आपल्या शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार स्वर्गात शास्त्रा स्वर्गामध्ये सहा महिन्यांचा दिवस आणि सहा महिन्यांची रात्र असते, म्हणजेच याला आपण दक्षिणायन आणि उत्तरायण असं म्हणतो. भाद्रपद महिन्यामध्ये आपण महालय श्राद्ध करतो आणि ते दक्षिणालयामध्ये करतो. दक्षिणालय म्हणजेच स्वर्गातील रात्र आणि पितृलोकातील दिवस. स्वर्ग हा पृथ्वीच्या उत्तर बाजूस असून पितृलोक हा दक्षिणेकडे आहे. त्यावेळी दक्षिणेकडे पृथ्वीलोकामध्ये दक्षिणे दक्षिणेकडे दिवस असतो. तसं आपल्या पितरांना उद्देशून कोणतंही कृत्य करायचं असेल तर दक्षिणायनातच केले जाते, कारण पितृपक्षामध्ये श्राद्धविधी करणाऱ्यांना अनेक प्रकारचे लाभ होत असतात. जसं की प्रतिपदेला श्राद्ध केले तर उत्तम पुत्राचे प्राप्ती होते, द्वितीयेला केले तर कन्याचे आणि संपत्तीची प्राप्ती होते, तृतीयेला केले तर अश्वप्राप्ती होते. आजच्या काळानुसार यशाची घोडदौड म्हणता येईल. चतुर्थीला पशुधन, खाजगी वाहन आणि सुबत्तेचा लाभ होतो. पंचमीला पक्ष केले असता मुलांना यश प्राप्त होते. तसेच षष्टीला केले असता तेजस्वी प्रा संतान प्राप्त होते. सप्तमीला शेती आणि जमिनीची प्राप्ती होते. अष्टमीला व्यापाराचा लाभ होतो आणि नवमीला नोकरी उद्योगात भरभराट होते. दशमीला सुबत्ता आणि वैभव प्राप्त होते. एकादशीला ऐहिक सुखाचा लाभ होतो. द्वादशीला सुवर्ण लाभ होतो. त्रयोदशीला पद आणि प्रतिष्ठेची प्राप्ती होते. चतुर्दशीला सर्वसामान्य स जीवन मिळते आणि सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध पक्ष केले असता सर्व इच्छांची पूर्तता होते. या लाभांकडे लक्ष दिलं तर लक्षात येईल की पितृपक्ष हे स पितरांना सद्गती देणारे नाहीत, तर आपल्यालाही सन्मार्गाला लावणारे आहेत. पितरांच्या कल्याणासाठी केलेले हे विधी आपल्या कल्याणाचे करणारे असतात. अनेक जणांना बघा अशी शंका असते की पितृपक्षाच्या सुरुवातीलाच सुन चंद्रग्रहण आहे आणि पितृ पक्ष संपताना सूर्यग्रहण आहे, तर त्याचा श्राद्धविधीवर काही परिणाम होईल का? तर नाही. चंद्रग्रहण जे आहे ते सात तारखेला आहे. सात तारखेला नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू झालेले होते आणि मध्यरात्री सत्तावी एक वाजून सत्तावीस मिनिटांनी संपलेले होते. तसेच बघा, प्रतिपदा तिथी रात्री अकरा वाजून अ अडतीस मिनिटांनी सुरू होईल. म्हणजेच काय, तर ही तिथी आठ सप्टेंबरचा सूर्योदय पाहणार असल्याने पितृपक्षाची सुरुवात आठला होत आहे. जर आठ सप्टेंब सॉरी सात सप्टेंबरला जे सूर्यग्रहण आहे ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्या ग्रहणाचा सूतक काळ देखील विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध तर्पण करण्यास कोणतीही अडचण नाही. एकवीस तारखेला सर्व पितृ अमावस्या आहे. ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही या सर्वांनी आपल्या पितरांसाठी एकवीस सप्टेंबर रोजी श्राद्धविधी करू शकता. या पितृपक्षांच्या संबंधात एक शंका अशी देखील विचारली जाते की घरात कोणीही पुरुष व्यक्ती नसेल तर महिला श्राद्धविधी करू शकतात का? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला गरुड पुराणामध्ये मिळतं. गरुड पुराणातील अकरावा, बारावा, तेराव्या आणि चौदाव्या श्लोकात याबाबत उल्लेख करण्यात आलेला आहे. तो उल्लेख असा आहे की ज्येष्ठ आणि कनिष्ठ पुत्र जर आपल्या घरामध्ये यांची अनुपस्थिती असेल तर घरातील जी पत्नी आहे किंवा सून आहे ती पितृ जे आपले श्राद्ध आहे ते करू शकते किंवा मग घरामध्ये जी ज्येष्ठ मुलगी आहे ती देखील करू शकते असा समावेश करण्यात आलेला आहे. वाल्मिकी रामायणामध्ये असा उल्लेख आलेला आढळतो की याचं प्रमाण म्हणून माता सीतेने राजा दशरथांच्या नावाने श्राद्धविधी केल्याचा एक प्रसंग दिसून येतो. या प्रसंगानुसार माता सीता, प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे पितृपक्षाच्या कालावधीमध्ये श्राद्धविधी करण्यासाठी गया इथे गेले होते. राम लक्ष्मण हे श्राद्धविधीचे सामान आणण्यासाठी गेले असता माता सीता नदीकिनारी बसली होती आणि तिथे पितरांचे आगमन झाले. राजा दशरथाचं आगमन झालं आणि ते पितृभाग मागू लागले. तेव्हा माता सीतेने रीतीचे पिंड तयार केले आणि नदी, वड, एक ब्राह्मण, गोमातेला साक्षी मानून सीतेने पिंडदान केले. श्रीराम आणि लक्ष्मण परत आले. त्यानंतर माता सीतेने ही हकीकत त्यांना सांगितली. यानंतर श्रीरामानी आणि लक्ष्मण यांनी दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केले अशी कथा आढळते. मंडळी, लक्षात घ्या, श्राद्धविधीमध्ये श्रद्धा महत्त्वाची आहे. श्रद्धेने श्राद्ध घडत असतं. आपल्या पितरांचं स्मरण आणि
हातून सेवा घडण्यासाठी पितरांची हे पंधरा दिवस पितृपंधरवड्याच्या अतिशय महत्त्वाचे असतात. त्यामुळे आपण या पंधरा दिवसामध्ये आपल्या अगदी मनापासून या पितरांची सेवा व कार्य करायचे आहे. चला तर मग तुम्हाला ही मी माहिती सांगितली ती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम पितृदेवताय नमो नमः.